So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची Queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि आज आहे खूप स्पेशल दिवस. तर आज असणाऱ्या रामनवमीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. छानपैकी तुम्ही सेलिब्रेट करत असाल, आम्ही संध्याकाळी करणार आहोत. तर आत्ता मी चालली आहे बाहेर, बाहेर म्हणजे तळेगावच्या घरी चालली आहे. तिकडे काही काम आहेत तर ती वाइंड अप करायची, सो त्यासाठी चालली आहे. तर व्लॉगमध्ये कनेक्ट राहा आणि भेटूया आपण आता तळेगावमध्ये. सो आता आलो तळेगावच्या घरी आणि जर बघू शकता शिफ्टिंग केली आहे, तर पसारा आहे, इकडे सोफा वगैरे ठेवलाय, चेअर, इकडे गादी वगैरे, आणि इथे माझ्या मागे बघू शकता तुम्ही पसारा पूर्ण सगळा, काहीच लावला नाही आहे, नंतर लावेल निवांत. इकडे कांदे वगैरे. तो फर्निचरवाला येतो ॲक्च्युली, त्याची वाट बघतीये. मला डिस म्हणजे कलर फायनल करायचा आहे फर्निचरचा म्हणून. आणि जे आपले दोन वॉशरूम होते त्यातले एक आपल्याला इंडियन करायचे, तर माझे मोठे काका जे आहेत ना, आमचे मोठे बाबा, तर तेच करतात. तर ते त्यांना घेऊन आलेली आणि म्हटलं बघा क कसं बसवायचं काय ते, आणि चेंज करून घ्यायचं आहे ते पॉट. तर त्यामुळे आलो आहे आज तळेगावला. आणि इकडे सगळा पसारा असं झाकून झाकून वगैरे ठेवलंय. बघू आता कसे कामं होत आहेत, आता तसं यायला लवकर राहायला. तर कनेक्ट राहा, बघू अजून पुढे जाऊन काय होतंय ते. Stay tuned.
So तो फर्निचरवाले जे होते ते कॅटलॉग घेऊन आलेले आणि त्याच्यामध्ये इतका मोठा अल्बम होता त्यांचा, त्याच्यामध्ये चूज करणं ॲक्च्युली कठीण गेलं असतं. पण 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 आम्ही आमचं आधीच डिसाईड होतं की कोणती थीम आणि कोणता म्हणजे कलर चॉईस करायचा आहे, मटेरियल कोणतं असणार आहे, हे आमचं सगळं आधीच ठरलं होतं. कॅटलॉग न बघता पण आम्ही ऑर्डर देऊ शकलो असतो, पण फक्त एकदा समोर त्यांना कन्फर्मेशनसाठी आम्हाला सांगायचं होतं, त्यामुळे काही जास्त त्रास झाला नाही. कॅटलॉगचं त्यांना कलरचे कोड देऊन नंतर ना आम्ही घरी यायला निघालो आणि खूप जास्त ऊन होतं आणि माझ्यासोबत घरातले सगळे होते फॅमिली मेंबर्स. तर म्हटलं चला त्यांना ट्रीट देऊ म्हणून मस्त त्यांना उसाच्या गुऱ्हाळावर घेऊन गेली आणि मस्त उन्हातानामध्ये जरा उसाच्या रसाचा आनंद दिला. ही ट्रीट माझ्याकडून होती.
खुफिया खुफिया रस्ता लयच आतमध्ये आहे. बुलबुलैया.
उठ, डायरेक्ट अंग टाकून देते. लाईट गेली होती, तिला गरम झालं. केस बघ कसे झाले, बाहेरून फिरून आलो आम्ही तर. कुठे गेलतो का आपण?
तळेगावला.
तळेगावला कशाला?
ते रंग फर्निचर करायचंय ना, त्याचे रंग निवडायला गेलो.
रंग निवडायला, चॉईसला निवडायला. कसली भारी मराठी बोलते, रंग निवडायला.
मित्रांनो, बघा इथे इथे काम चालू आहे आणि ते बाथरूम आहे. बाथरूम ठेवली इथे, ते मांडली.
सो गाईज, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे पाहिलं तेवढं शूट केलं. त्यानंतर ना घरी आल्यावरती शूट करणं पॉसिबल झालं नाही, कारण की मी थोडीशी बाहेर गेले होते माझ्या एका फ्रेंडला भेटायला. तर मला मग शूट नाही केलं. मी म्हटलं स्वतःचा टाईम स्वतःसाठी देऊ आणि काही शूट करण्यासारखं नव्हतं पण एवढं, सो त्यामुळे शूट नाही केलं. पण आत्ता नेक्स्ट डे आहे आणि आता संध्याकाळी वाजले साडेआठ आणि मी आता घरी आली आहे जॉबवरून. आणि आले आणि मी जस्ट मम्मीचा मोबाईल चेक करत होते, बघत होते काहीतरी, त्याच्यामध्ये माझं काम होतं म्हणून. तर त्याच्यामध्ये मला दोन व्हिडिओ दिसल्या ज्या मी अटॅच केल्या, तुम्ही बघितल्या असेल आधी. त्या गणशूने शूट केलेल्या. मी ब्लॉगिंग करते ना, ती बघते, सेम तसं फॉलो करून तिने पण शूट केलेलं. आणि आज तिकडे फर्निचरचं काम स्टार्ट केलं ना, तर त्याचं तिने टेक घेतला आणि नेमकं मला तो मिळाला, कारण की मला तर जाणं पॉसिबल नव्हतं तिकडे, पण तिने केले शूट. तर मग म्हणजे तिला कसं कळतं एवढं काय माहिती. तर मला खूप असं आश्चर्य वाटलं आणि म्हटलं चला तिने एवढ्या आवडीने केले मेमरी, व्हिडिओमध्ये टाकल्या तर ती जास्त खुश होईल आणि माझ्याकडे पण राहतील मेमरी, कारण की मी आता आज तर काही गेली नव्हती तळेगावच्या घरी म्हणून. तर त्या अटॅच केलं, तुम्ही पाहिलं असेल. तर काही नाही, असा आपला व्लॉग होता. नवीन घराची सगळी धावपळ वगैरे चालू आहे. तर असेच व्लॉग तुम्हाला आता पुढे बघायला मिळतील. चॅनलवरती कनेक्ट राहा आणि प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile. Bye bye.